नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कांदे पोहे. तर बऱ्याच जणांचे पोहे करताना चिकट होतात, तर कांदे पोहे मऊ मोकळे होण्यासाठी मी दोन टिप्स सांगितलेल्या आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं ते बघूया. तर दोन वाटी पोहे घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, जिरे, हिरवी मिरची, हळद, मोहरी आणि लाल तिखट, तेल घेतलेलं आहे. तर पोहे चिकट होऊ नये म्हणून धुतानी पोहे एका चाळणीमध्ये स्वच्छ निवडून घ्यायचे. चाळणीमध्ये पोहे घेतल्यानंतर एक डिश घ्यायची व त्यावरती चाळणी ठेवून पोह्यावरती सर्व बाजूने पोहे भिजेल या पद्धतीने त्यावरती पाणी घालायचं. तर तुम्ही बघू शकता पाणी किती खराब निघालेलं आहे. ते पाणी ओतून द्यायचं व त्याच पद्धतीने पुन्हा एकदा पोहे धुवून घ्यायचे. या पद्धतीने जर तुम्ही पोहे धुवून घेतले तर तुमचे पोहे एकदम मऊ आणि मोकळे होतील, अजिबात चिकट होणार नाही. तर आता हेही खराब पाणी ओतून द्यायचं व मोकळा डिश घ्यायचा, त्यावरती ही चाळणी ठेवायची जेणेकरून पाणी खाली निथळेल. आता हे पोहे भिजेपर्यंत आपण पोह्याची तयारी करून घेऊया. सर्वप्रथम कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यावरती शेंगदाणे अगोदर तळून घ्यायचे. तर शेंगदाणे एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे. आता हे तळलेले शेंगदाणे काढून घेऊया. तर शेंगदाणे झाल्यानंतर कांदाही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण कांदाही परतून घेतलेला आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण घालूया मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर हे परतल्यानंतर यामध्ये घालूया कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तळलेला कांदा, शेंगदाणे, हळद, लाल तिखट, मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालूया व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये भिजलेले पोहे घालायचे आहे. तर तुम्ही बघू शकता पोहे किती मोकळे झालेले आहे.
आता हे पोहे यामध्ये मिक्स करून घेऊया. पोहे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर चार ते पाच मिनिटं या पद्धतीने पोहे चांगले परतून घ्यायचे. पोहे जर झाल्यानंतर आपण यावरती लगेच जर झाकण ठेवलं तर आपले पोहे चिकट होतात, त्यामुळे चार ते पाच मिनिटं पोहे व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यामध्ये आता मी कोथिंबीर मिक्स केलेली आहे व पुन्हा परतून घेणार आहे. आता आपण चार ते पाच मिनिटं पोहे चांगले परतून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता पोहे किती छान मोकळे झालेले आहे. तर आपण जास्त वेळ पोहे परतून घेतले की यामध्ये जे भिजवताना जे पाणी घातलेलं असतं ते यामध्ये निघून जातं. पोहे परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा व त्यावरती एक पाच मिनिटं झाकण ठेवायचं. पाच मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता पोहे किती छान झालेले आहे आणि एकदम मोकळे झालेले आहे. आणि शेंगदाणे आपण अगोदर तळून घेतल्यामुळे शेंगदाणे खूप छान दिसत आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.